नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. कर्मचाऱ्यांसाठी निराशाजनक बातमी, 2026 मध्ये पगारवाढीची शक्यता नाही, आठवा वेतन आयोगाचा अहवाल लांबणीवर. या संदर्भामध्ये 2026 मध्ये आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही, मग नव्या वेतन आयोगाअंतर्गत पहिला पगार कधी मिळणार या संदर्भामध्ये 8 पे कमिशन अंतर्गत माहिती पाहणार आहोत. 2026 मध्ये आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही, मग नवीन वेतन आयोगाचा लाभ केव्हा मिळणार आणि कधी पगार होणार या संदर्भात संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, आठव्या वेतन आयोग केव्हा लागू होणार या संदर्भात सविस्तर माहिती. कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी. मित्रांनो चला तर पाहूया या धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण, धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. 1 जानेवारी 2016 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू झाला आणि सध्या 7वा वेतन आयोग हा 31 डिसेंबर 2025 ला समाप्त होणार आहे. दुसरीकडे नवा 8वा वेतन आयोगाच्या स्थापनेला नुकत्याच काही महिन्यापूर्वी मान्यता मिळाली आहे आणि आता नव्या 8व्या वेतन आयोगाच्या बाबत एक अपडेट हाती आले आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर सध्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये 8व्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे आणि 16 जानेवारी 2025 रोजी मोदी सरकारने 8वा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली, तेव्हापासून नवीन वेतन आयोगाची चर्चा सुरू झाली. दरम्यान तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल तर 1 जानेवारी 2026 पासून नवीन 8वा वेतन लागू होईल असे तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचे आहे, कारण 8वा वेतन आयोग लागू होण्यास थोडा विलंब होण्याची शक्यता आहे. 8व्या वेतन आयोगाची समिती इतक्या लवकर आपला अहवाल सरकारला सादर करू शकत नाही, अशी नवी माहिती आता समोर आली आहे. काय आहे डिटेल? खरे तर 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाली आणि कर्मचाऱ्यांची अशी आशा आहे की 2026 मध्ये नव्या 8व्या वेतन आयोग लागू होईल आणि या नव्या 8व्या आयोगानुसार पगार मिळेल. अजूनही नव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्य आणि एक सचिव स्तरीय अधिकारी नेमले नाहीत. केव्हा नेमणारे? म्हणजेच नव्या वेतन आयोगाच्या निर्मितीची प्रक्रिया अद्याप अपूर्ण आहे. तर गेल्या महिन्यातच मार्च महिन्यात लोकसभेत आठव्या वेतन आयोगाच्या बाबत एक प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. यावर उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाली आहे, परंतु कमिशनचे टर्म ऑफ रेफरन्स म्हणजे शर्ती आणि आयोगाच्या रिपोर्टसाठी कालमर्यादा निश्चित झालेली नसल्याचे स्पष्ट केले आहे. दरम्यान वित्त मंत्रालयाच्या खर्चाचे सचिव मनोज गोविल यांनी एका खाजगी वृत्तसंस्थेच्या मुलाखतीत म्हटले आहे की मार्च 2025 मध्ये नवा वेतन आयोग स्थापन झाला आणि अहवाल मार्च 2026 पर्यंत येण्याची शक्यता आहे. तथापि यास एक वर्षापेक्षा कमी कालावधी लागू शकतो. तसेच जरी आठव्या वेतन आयोगाचा अहवाल मार्च 2026 पर्यंत सरकारकडे आला तरी लगेच नवीन आयोगाची अंमलबजावणी होणे अशक्य आहे, कारण सरकारकडे अहवाल सादर केल्यानंतर त्याला अंतिम मंजुरी मिळण्यासाठी काही महिने लागू शकतात, 1-2 वर्षेही सुद्धा लागू शकतात. अशा परिस्थितीत जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोगानुसार आयोगाअंतर्गत पगार मिळणार अशी अपेक्षा करणे थोडे घाईचे होणार असल्याचे जाणकार लोकांचे म्हणणे आहे. तथापि आठव्या वेतन आयोग बहाल करण्याचा निर्णय कधी झाला तरी जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोगाचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने होणार आहेत. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची थकबाकी दिली जाणार आहे, परंतु अद्यापही समिती स्थापन न झाल्यामुळे कोणत्याही प्रकारचा एक बृहत आराखडा तयार झालेला नसल्यामुळे आठवा वेतन आयोग लांबणार हे अत्यंत धक्कादायक आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank.